हाय गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? मस्तच ना? तर मस्त खा, आणखी स्वस्त राहा. तर आज आपण बनवू पोहे. हे पहा, पोहे घेतले. पोहे तर तुम्हा सर्वांना बनवता येते, पण तरी आज पोहे का बनवत आहे माहिती आहे का? कारण आपल्या इथे केली मोडची भाजी. तर ते मोडची म्हणजे तर्री पोहे बनवू आपण. तर इथं पोहे घेतले. आता हे पोहेले आपण भिजवून घेऊ. तर इथं पोहे भिजवले, पहिले पाणी काढून घेते मी. तर हे पहा, इथं पोहे भिजवून ठेवले. चला, आता पोहे बनवू आपण. आणि ते सगळं सामान पण घेतलं मी, शेंगदाणे, कढीपत्ता तुम्हाला दाखवते. इथं सगळं सामान पण घेतलं मी, शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा पण लागते, पण मी कांदा खात नाही, तर त्याच्यामुळं मी घेतला नाही. तर चला मग तुम्हाला दाखवते. तर कढाई घेतली, कढाईमध्ये तेल टाकून घेतलं. आपल्या घरचं तर तेल पण संपून गेलं, आता थोडंसंच तेल आहे, तर थोडंसं टाकलं मी. गरम होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला मी काढलेली पेंटिंग दाखवते. हे पहा, हे मी काढलेली पेंटिंग आहे. कशी काढली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता खूप जुनी झाली, खूप त्याचा कलर पण चालला. तेल गरम झाला, आता आपण हे सगळं टाकून देऊ याच्यामध्ये. आता हे झालं, आता याच्यामध्ये आपण जिरं मोहरी टाकू. याच्यानंतर टाकू आपण हळद. आता याच्यामध्ये पोहे टाकून देऊ आपण, हे भिजवलेले पोहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू. बनवून झाले.
बंद. आणि हे पोहे प्लेटमध्ये काढून घ्या. पोहे बनवून तयार आहे. आता याच्यामध्ये आपण टाकू आपल्या घरी केली होती मोठची भाजी, मोठच्या भाजीचा रस्सा. पाहिजे एक निंबू आणि त्याच्यामध्ये आपण टाकू निंबूचा रस. करायचं मिक्स. या मग तुम्ही पण खायला पोहे. छान झाले, या तुम्ही पण खासाठी. चला मग मी पोहे खाऊन घेते आता. मी फ्लिपकार्टवरून ड्रेस मागवला होता. हा ड्रेस काही मला आवडला नाही. हे पहा, हा पॅन्ट आहे, आणखी हे टॉप. हा ड्रेस काही मला आवडला नाही, तर मग मी रिटर्नमध्ये टाकणार आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. हे त्याची ओढणी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.